नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनधन खातेधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, जनधन खातेधारकांना या दिवशी तीन हजार रुपये मिळणार याची माहिती महाराष्ट्र सरकारद्वारा सांगण्यात आलेली आहे. भारत सरकारने देशातील गरीब आणि वंचित घटकांसाठी अनेक कल्याणकारी योजना सुरू केल्या आहेत. या योजनांपैकी एक अत्यंत महत्त्वाची योजना म्हणजे प्रधानमंत्री जन धन योजना. ही योजना अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी सुरू करण्यात आली असून तिचा मुख्य उद्देश देशातील प्रत्येक नागरिकांना बँकिंग सुविधांचा लाभ घेण्याच्या संदर्भात आहे. त्याच्यामुळं आर्थिक समावेशन हा कोणत्याही देशाच्या विकासाचा एक महत्त्वाचा घटक आहे. जेव्हा समाजातील सर्व घटकांना बँकिंग आणि वित्तीय सेवांमध्ये सामावून घेतले जाते तेव्हा त्याचा सकारात्मक परिणाम संपूर्ण अर्थव्यवस्थेवर होत असतो. प्रधानमंत्री जन धन योजना याच दिशेने वाटचाल करत आहे. या योजनेमध्ये प्रत्येक कुटुंबाचे बँक खाते या योजनेच्या प्राथमिक उद्दिष्ट देशामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. वित्तीय साक्षरता केवळ खाते उघडणे नसून तर लोकांना बँकिंग सेवांचा वापर कसा करता यावा यासाठी सुद्धा ही का हे खाते उघडण्यात आलेले आहे. कर्ज सुविधा या योजनेअंतर्गत खातेधारकांना ओव्हरड्राफ्ट सुविधा सुद्धा देण्यात आलेली आहे, जी त्यांना आर्थिक संकटातून मदत करणार आहे. विमा संरक्षण, खातेधारकांना अपघात विमा किंवा जीवन विमा संरक्षण दिले जाते. पेन्शन योजना या योजनेशी जोडलेल्या अटल पेन्शन योजनेद्वारे खातेधारकांना वृद्धापकाळातील आर्थिक व्यवस्था या ठिकाणी सुधार करण्यासाठी भेटणार आहे. या योजनेसाठी कोणताही दहा वर्षापेक्षा जास्त वयाचा भारतीय नागरिक पात्र असणार आहे. विशेषतः ज्यांचे आधीपासून बँक खाते नाही अशा व्यक्तींना प्राधान्य दिले जाणार आहे. या योजनेसाठी कोणकोणत्या प्रकारचे आवश्यक कागदपत्र आहे? आधार कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा अन्य सरकारी ओळखपत्र आणि तुमचा स्वतःचा फोटो. जर वरील कागदपत्र तुमच्याकडे उपलब्ध नसतील तर खातेधारकाचे छायाचित्र आणि स्वाक्षरी किंवा अंगठ्याचा ठसा देऊन सुद्धा तुम्हाला जनधन खाते ओपन करता येणार आहे. अर्ज करण्यासाठी इच्छुक व्यक्तीने जवळच्या कोणत्याही बँकेच्या शाखेमध्ये जाऊन आपलं या ठिकाणी खातं ओपन करू शकता. प्रधानमंत्री जन धन योजनेने भारतातील आर्थिक समावेशनाच्या प्रयत्नांना सुविधा देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर तुमचं जनधन खातं असणं अत्यंत आवश्यक, कारण या जनधन खात्यामध्येच आत्ता लाडकी बहीण योजना असेल किंवा अन्य बांधकाम मजूर योजना असेल किंवा दिव्यांग योजना असेल किंवा तुमची श्रावणबाळ योजना असेल, या सर्व योजनांचे पैसे तुमच्या जनधन खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही तुमचं जनधन खातं जर अद्याप ओपन केलेलं नसेल तर नक्कीच तुम्ही आजूबाजूला कुठल्याही तुमच्या बँके शाखेमध्ये जाऊन तुमचं खातं ओपन करू शकता. जर तुमच्या गावामध्ये किंवा बा गावाबाहेर कुठेही सी एस सी सेंटर असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला तुमचं जनधन खातं ओपन करता येणार आहे. त्याच्यामुळे प्रधानमंत्री जन धन योजना ही भारतातील आर्थिक समावेशनाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. या योजनेमुळे लाखो लोकांना औपचारिक बँकिंगची प्रणाली सुद्धा उप उपयोग प्रणाली सुद्धा वापरता येणार आहे, ज्यामुळे त्यांना आर्थिक सेवांचा लाभ घेता येणार आहे. मात्र या योजनेअंतर्गत संपूर्ण फायदे मिळवण्यासाठी अजून बरेच काम करणे आवश्यक आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही महिला, जे काही पुरुष, जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांनी जर अद्याप आपलं खातं ओपन केलं नसेल तर नक्कीच आपलं जनधन खातं ओपन करून घ्या आणि सरकारच्या येणाऱ्या ज्या काही नवीन योजना आहेत त्या सर्व योजनांचा फायदा घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.